कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
बातमी आहे गुहागर येथील रखडलेल्या तालुका क्रीडा संकुलाची. तब्बल 13 वर्षांपासून देवघर येथील नियोजित तालुकास्तरीय क्रीडा संकुलाचे काम प्रलंबित होते, ज्यामुळे तालुका खेळाडू आणि युवकांना सरावासाठी हक्काचे मैदान उपलब्ध नव्हते. यामुळे त्यांची मोठी गैरसोय होत होती. अखेर शिवसेना गुहागर विधानसभा समन्वयक विपुल कदम यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत आणि जिल्हाधिकारी देवेंदर सिंग यांचे लक्ष वेधले. विपुल कदम यांनी क्रीडा संकुलाच्या कामातील विलंब आणि त्यामुळे खेळाडूंचे होणारे नुकसान सविस्तरपणे मांडले. त्यांच्या या यशस्वी पाठपुराव्यामुळे या प्रकल्पाला नवी दिशा मिळाली आहे. यावर पालकमंत्री उदय सामंत यांनी तातडीने दखल घेत सकारात्मक प्रतिसाद दिलाय. त्यांनी क्रीडा संकुलासाठी नियोजित असलेल्या 3 कोटी रुपयांच्या निधीत वाढ करत एकूण 5 कोटी रुपयांचा निधी देण्याचे महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. तसेच या वाढीव निधीतून क्रीडा संकुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करून ते तालुक्यातील खेळाडू व नागरिकांसाठी खुले केले जाईल असे आश्वासनही त्यांनी दिले आहे. पालकमंत्र्यांच्या या निर्णयामुळे गुहागरच्या क्रीडा क्षेत्राला मोठी चालना मिळणार असून 13 वर्षांची प्रतीक्षा आता लवकरच संपणार आहे. या प्रयत्नांमुळे तालुक्यामध्ये आनंदाचे वातावरण आहे.
काय गुहागर तालुका क्रीडा
सर, त्याची परिस्थिती एकदम खराब आहे.
सर, गुहागर तालुक्याकरता आतापर्यंत बहुउद्देशीय हॉल हे बांधकाम पूर्ण झालेलं आहे आणि त्याच्यासाठी 58 लाख रुपये खर्च झाले होते. त्याच्या अनुषंगाने सर, ते बांधकाम जे चालू झालं होते ते 2000
नाही, तुमचं तालुका क्रीडा संकुल गुहागर हे पूर्ण झालं का?
नाही सर, पूर्ण नाही झालं.
मग त्याचे 5 कोटी कुठे आहेत?
नाही, त्याच्यासाठी सर 1 कोटीचीच मर्यादा होती. 3 कोटीच्या अनुषंगाने आपण नव्याने त्याचे प्रपोजल पाठवलेलं आहे.
साहेब, त्यांनी नाही नाही साहेब, तुम्ही ते प्रपोजल पण दाखवा.
तांत्रिक मान्यतेकरता PWDकडे सादर केलेलं आहे.
त्या बक्षीसपत्राबद्दल वाद झाला होता सर.
ह्यांनी साहेब, ह्यांनी दोन
हा, तुम्ही होते ना तिथे? हा.
मी माझ्या अगोदर झालं होतं. तर ते बक्षीसपत्राबद्दल नंतर वाद होऊन कोर्टाचा काहीतरी निर्णय झाला होता ना.
नाही सर, कोर्टमध्ये नाही गेले ते प्रकरण, काय नाही गेलेलं आहे.
अजून नाही गेलं.
त्याचे सर कॉन्ट्रॅक्टर सर होतात.
सर सर sir, ती जी जागा आहे ना, जी क्रीडा संकुलात दिली गेली, ती ते बाजूच्या शाळेच्या ह्यांनी दिलेली. तर त्या चेअरमॅनांनी आणि त्यांच्या बॉडीने आता हे केलं की जर तुम्ही आता बांधत नसाल, 13-14 वर्ष व्हायला आली त्याला, तर मग तो ॲटलिस्ट ती जमीन तरी आम्हाला परत देऊन टाका, असं त्यांनी आता दावा टाकायला चालू केलं.